फुलचंद बाबू, हे फुलचंद बाबू, बाई किती कोक कोक पाणी प्यायचं तुला? कसला तापलाय का तू, उन्हात हिंडतोय, उन्हात नको हिंडत जाऊ, सरबत प्यायचं का तुला? फुलचंद बाबू, बाई किती गोड दिसतंय. संध्याकाळी तुझ्या दिष्टच काढते मी. लोकांच्या जात जाऊ नको, लोकांच्या नजरा लय वाईट आहे.
हो हो हो, हो, लोकांच्यात आणि लोकांच्यात गेला तर गुन्हा रामा नाव आलं लक्षात.
एवढं काय झालं तावायला?
तापायला तापू नको तर काय पाया पडू वय. ह्यो तुमचा फुलचंद आला सगळे आमच्या अनात माती कालवून गेला ना.
कशावर माझ्या फुलचंदने तुमच्या अनात माती का लावली असेल बरं?
अहो तुमचा फुलचंद गुणकारीच तेवढा या.
तर
वहिनी नीट तुम्हाला सांगतोय, हे कोंबडा पळाच्या लायकीचं नाही, ह्याला खसकवून टाका. आलं का लक्षात?
कोंबडं नाही म्हणायचं ह्याला, फुलचंद नाव आहे त्याचं.
हो फुलचंद आहे ना, मग तुम्हाला असेल ते फुलचंद, आम्हाला नाही. आलं का लक्षात? लोकांकडून भीक मागून मटण आणलं होतं, सगळं पालतं करून आला यो.
पण कशावर ह्यांनीच का लावलं तुमचं कालवण सांडलं?
आमच्या आईने डोळ्यांनी बघितलं या, डोळा फुटला ना आमच्या आईचं. हा
म्हणजे लोकांनी केलं तरी माझ्या फुलचंदवर नाव घ्यायचं वय.
लोकांनी केलं तर आम्ही तुमच्याकडे भांडायला आलो असतो काय? हा
काय झालं की यायचं लगेच आमच्या आईने दिलाय फुलचंद माझ्या एवढा सोन्यासारखा.
अहो मग आईनं दिलाय ना, मग घरात पाळा, त्याला एसी लावा का आमच्या घरात कुठं? हा बरं येतोय येतोय बिचारा गुन्हाने बी आहे ना, येताना ना ह्या उकरड्यातली माती पकडात घेऊन येतोय आणि सगळा रानात इसकडून जातोय या.
अहो भाऊजी त्याला हवा घालाय सवय, ते हवा घालतो मला तसा.
हो हवा घाला सवय, आमच्या घरात फॅन कुठे आहे तेव्हा ती आम्हाला येऊन हवा घालतोय. अहो तुम्ही घ्या ना हवा वहिनी, आम्हाला लागला तो हवा घालतोय. आणि असं हे कोंबडं देतोय का तुम्हाला, त्याच्या एवढा जीव लावताय तुम्ही?
देतय काय? पहाटे 5ला उठावतो ते, मला किती काम होतं त्याच्यामुळे माझी.
मग पहाटे पाचला ना बाजनाला सांगा ना बाग द्यायला तुम्हाला, बाजनाला उठावतील तुम्हाला.
काय बोलताय बाय भाऊजी, ही काय बोलण्याची पद्धत झाली का हो?
काय बोल म्हणजे आम्हालाच म्हणा चोर ते चोरून वर्ष जोर वय. हा
तुमच्याकडे काय पुरावा ह्यांनीच केलंय म्हणून?
म्हणजे आता काय करतो, घरात सीसीटीव्ही बसावतो आणि मग काय करतो, मला पुरावा आणून दाखवतो. काय पुरावा इथं?
काय बाई अवघडच आहे.
म्हणजे नम्रता हा विषयच नाही बाई. जाऊ द्या भाऊजी, झाला असेल चुकून, का माझ्या ह्याने केलं नाही?
पण तुमच्याकडे काय हे असं लोकांचं नुकसान करत नाही, याला मी चांगले संस्कार दिले तर.
हो हो कळतंय ना तुमच्याकडे किती संस्कार आहेत, तुमच्या नवऱ्याकडे किती संस्कार आहेत, त्याच्यामुळे ह्या कोंबड्याकडे किती संस्कार आहेत आम्हाला चांगलं कळतंय.
काय भाऊजी तुम्ही आल्यापासून भांडताय, कोंबडा कोंबडा लावलाय ह्याला नुसतं.
मग
फुलचंद नाव आहे त्याचं, किती बारसं घालून ठेवलंय म्या.
होय म्हणजे आता आम्ही त्याला फुलचंद म्हणायचं का?
मग फुलचंदच म्हणायचं तुम्ही त्याला.
अहो फुलचंद कशाला, चांगलं फुलचंद राव म्हणतो की. हा
हा ही बरोबर आहे बा, फुलचंद रावच म्हणायचं, इज्जतीने बोलायचं त्याच्याशी.
होय ना, इज्जतीने बोलतो की, इज्जतीने बोलतो की. तुम्हाला कळलं आता, तुम्हाला नीट सांगतोय वहिनी, उद्या जर का कोंबडा आमच्या दारात झाला ना, एक तर त्याचा जीव तरी घालवील, नाही तर डायरेक्ट कापून खाईन तरी. हा
केस टाकीन जास्त कालवा केला 302 ची.
केस टाकण्यापेक्षा ना हे आवला डालून ठेवा झापा खाली, केस करती.
आवलात बिवलात म्हणायचं नाही, माझा फुलचंद आहे हो. तुला सांगितलं होतं ना जाऊ नको कुठं. हा तुला कळत नाही, लोक असले असतात बघ, बघवत नाही त्यांना.
गडबा कुठं चालला केस करायला?
चालू मसनात येतो का?
अरे एवढं काय झालं तावा गडबा तुला?
अरे ताऊ नको तर काय करू, ती बाजनाची बायको डायरेक्ट मला म्हणते केस करते म्हणून. हा
केस करते तू काय मारलं काय कोणाला लागा?
अरे तो लका तो बाजनाचा तो फुलचंद लका सगळ्या घरात ढिगाणा केला, सगळं माझं मटणाचं कालवण पालतं केलं, सगळ्या अन्न परत माती का लावली. येतोय लका अरे माहेर वासनी पुरी सारखा चार भिंतीत नाचतोय.
फुलचंद?
हो.
कोण फुलचंद?
अरे फुलचंद म्हणजे तो नाही होय कोंबडा बाजनाचा. आणि तुझी बायको काय म्हणते या, फुलचंद नका म्हणू, फुलचंद राव म्हणा.
होय.
तुला कोंबडा म्हणल्याला तर लय मोठा राग येतो या. हा
केवढा आहे रा कोंबडा ते?
कोंबडा केवढा आहे? अरे चांगला 2-2.5 किलोचा कोंबडा, कमर एवढा. हा तू बारीक तरी आहे का हत्यार? अंगावची तुला फस केली.
होय.
मग
आता कुठं आहे ती?
असेल की आपल्या घरी डोरकुल्यात ना जापात आम्हाला माहिती या, आम्ही बघत बसलो या. लय डोक्याला ताप झालाय. आता कुठं आड बागूला घाऊ दिला तो कोंबडा, दगडाच्या ठोक्यात त्याचा जीव घालावतो.
गडबा जायचं गाव करून यायचं तुझ्या ना, असं पापी करू नको तू.
अरे किसन्या माझं एक ऐकला का? अरे तो मलाच नाही अख्ख्या वसला तो कोंबडा ताप देतो या.
नाही हाय तसा चॅप्टरच आहे बरं का ती.
मग
असू दे पण तू त्याला मारू नको. ते कसं आहे माहिती का, त्याला मी बघतो, त्याला मी बघतो.
त्याला तू बघतो आणि असा सारखा घोड्यासारखा पाय नाचावतो इकडं तिकडं, ती चप्पल पायात घाल ना, ऊन कसलं आलंय, पाय कसलं भासत्यात.
दिसल ना.
आणि तळव दिसते त्याचं काय रे? अरे देवाने एवढं अनमोल तळव दिल्यात, त्याचा विचार कर. एकदा तळवत बाद झालं ना परत मिळणार नाही. चप्पल काय आजची उद्या नवी घेता येईल. आलं का लक्षात?
नाही असू दे,
लय रे लय कृष्ण्या वाटोळ झालं. अरे मित्रा 6 महिन्यातलं का मटण आणलं होतं, 6 महिन्यातलं मटण आणलं होतं. काय तुला सांगायचंय, गॅरेजवरनं आलो, 2-4 गाड्या होत्या तरी त्या लोकांना म्हणलं माझ्या लय पोटात दुखतंय म्हणलं. मी लगेच म्हणलं आलो माघारी. घरी येऊन बघतोय, आई म्हणली त्या फुलचेने सगळा एक दुसरा वाकडा करून सगळ्या मटणाचा ढिंगारा करून टाकला.
असू दे, असू दे गडबा, तुला नाही काय वाटत असेल ना संध्याकाळी ये जेवाय घरी माझ्या.
तुम्ही तर दारोदार तुकडं मागून खाताया आणि आम्हाला बोलवा तुमच्या घरी जेवायला.
तुला का माझा गैरसमज करून घेऊ नको, माझ्या घरी माझा मेहुणा यायचा जेवाय.
जाऊ दे बाबा जाऊ दे, तुझा मेहुणा यायचा ना तुझा तुझा माझं डोकं लय तापलं या.
अरे गाडबा
फक्त तो कोंबडा घाऊ दे रे, नाही त्याला एका ठोक्यात कोक करायला लावला का नाही.
हा हे गाडबा म्हणतोय कोंबड्याला कॉक करायला लावतो, आताच ते कॉक करून चाललाय, मला जाऊन यावं लागेल. कोंबडा.
काय बघतोय? चोरी करायचं म्हणजे काय सोपं नाही बरं का. अंगावर माझ्या काटच फुटले ते लय कुत्रीची आहे वणी हाणतेली. कोंबड्याच तर मला लय भ्याव वाटतंय, पण तिकडं माझ्या बायकोचं तर मला डबलच बी आहे. केवढा मोठा आहे रो तू, खातो घरचा तरास शेजारच्याला आहे. असू दे, तुझा आज तरास मिटवूनच टाकतो. पाहिजे ना. लय भारी, मी लय खुश आहे या.
बया, दादाला किती छान वाटलं माहितीये का? माझा भाऊ पहिल्यांदा आपल्या घरनं खुश होऊन गेला. त्याला आपला संसार बघून लय भारी वाटलं.
हा ना. भाजी कस काय झालती रात्री?
एक नंबर.
हा, माझ्या हाताला लय चव आहे अगं. कसं आहे माहिती आहे, मी दाखवत नाही कोणाला.
मी आता अख्ख्या वस्तीला सांगणार, माझ्या नवऱ्याने माझ्या भावासाठी 2 किलो मटण आणलं होतं.
काकी वस्तीला सांगायची काय गरज नाही. तुझा भाव खाऊन गेलाय ना, काय गावात बोबाटा करायची गरज आहे का?
हा
अगं, लोकांना खपत नाही आपलं चांगलं झालेलं. आपण मटण खातो म्हणलं ना त्यांच्या पोटात कळ मारते.
हा, त्यानंच तर मी म्हणतीये, लोक आपला संसार कसा चालला हे सारखं खिडकीतनं डोकून पाहत असतात.
गैरसमज आहे तुझा. लोक संसार नाही बघाय येत, तुला बघायला येते ती. म्हणून तर म्हणतोय तुला सारखं नटापटा करत जाऊ नको. अजून बी वेळ गेलेला नाही, जरा असं खरमोडून राहत जा माझ्यासारखं.
काय पण म्हणा, मटण लय भारी झालं होतं.
भाऊ तुझा खुश झाला ना?
हा.
तुझ्या भावासाठी मटणच काय, अगं एखादा वाघ सुद्धा कापून आणेल त्याला खाया घालेल मी.
अगो बाई, माझा वागोबा.
असू दे, आता माझी जायची वेळ झाली आता. <clears throat> म्हणजे ते माझा नरड जरा दुखा लागले.
बाहेर जाऊन दारू पिऊ नका.
अगं दारू न पिणाऱ्याच्या मी मैत्रीला सुद्धा जात ना, माहितीये का?
काय?
दारू पिणाऱ्याच्या मैत्रीला पण जात नाही असं म्हणतोय. तुझा ऐकायचा जरा विचार बदल ग तू.
हा हा होय हो.
हा,
संध्याकाळी येताना जर चांगला आंबे मिळाले तर घेऊन या की, आमरस करते.
कालचं मटण जिरलंय का अजून? आंबा घेऊन या म्हणते. बघू पाऊस पडला आणू.
हा, आळ्या पडल्यावर घाला मला आंब.
अगं आता जरा महाग येतं, थोडं जाऊ दे 2-4 महिने, दिवाळीच्या ह्याच्यामध्ये घेऊ. आणि जर आंब खायचं असेल तर कशाला आंब खायला चांगलं असतं. आंब खाऊन खाऊन तर आंब्यासारखी झाली तू, आणि कशाला आंबा पाहिजे का तुला अजून?
भाऊजी, ओ भाऊजी.
हाड हाड हाड.
हॅलो वहिनी, कुत्रा आलं तर का इथं? हो काय झालं? अहो असू दे, एवढं कशाला मनाला लागून घेताय? हो ते माणसाकडून चूक झाली तर नका रडू, मी तुम्हाला माफ केलं.
माफ केलं म्हणजे?
म्हणजे
माझा फुलचंद नेलाय, तुम्ही कुठे सांगा.
कुणाचा फुलचंद?
माझा फुलचंद गायब झालाय बघा.
अहो तुमचा फुलचंद इतका फालतूचंद होता ना, त्याला कशाला मी गायब करतो या?
तुम्हीच केलाय बघा, तुम्हीच म्हणला होता त्याला की त्या दिवशी तोडतोच म्हणून.
अहो कावळा बसान फाती तुटायला तुरतो म्हणलं मग माणूस तुरतो आहे. रबाजीना तुम्ही तर समजून सांगा की.
बरं असू दे असू दे. अरे गणा, कुणा कुंड चुका होत नाही त्या, झाली असेल त्याच्या कुंड चूक, जाऊ दे मरू दे.
कुणाकडून?
तुझ्या कुंड.
अहो नाना काय जिभेला हाड हाय का नाही तुमच्या? उचलली जीभ लावली टाळ्याला, मी काय चूक करीन?
काय काय
असलं कसलं दगडाचं काळीज आहे, उलसक माझ्या लेकराला हे खाताना वाईट सुद्धा काय वाटलं नाही का हो?
अहो
हा?
कापून खाल्ला का?
अरे कुणाचं कसलं काळीज काय कापून खाल्लं मलाच काय सांगचाल का नाही तुम्ही?
अरे
अहो माझ्या काळजाचा तुकडा होता हो तो, लेकरासारखं मी त्याला जपलं होतं माझ्या.
होय आणि मग आपण मी केलंय काय?
असं ते का ना कबूल हो, तोच आणला असेल आणि कापून खाल्ला का काय केला हे तुझी तुला माहित.
तुम्हीच नेलाय बघा.
बाजी नाना मी आपलं माझ्या दारात आलाय, मग एकदा ऐकून घेईल, दोनदा ऐकून घेईल, तिसऱ्यांदा ऐकून घेणार नाही, तिसऱ्यांदा ऐकून घेणार नाही.
हा हा ऐकून म्हणजे
तुम्हाला काही गाण्यामध्ये चोरबीर वाटला काय?
म्हणजे चोरती चोरून वरून शिरजोर वय.
झाली असेल तुझ्या कुंड चूक, कबूल हो आपला. आणि हो तुला सांगतो अजून एखादा आपण कोंबडा आणू चांगला, मग तू कबूल हो.
होय का?
हा हो
म्हणजे माझ्याकडून चूक झाली, मी कबूल हो, मी तुमचा फुलचंद कापून खाल्ला
हा.
ह्या माणसावर केस टाकाय त्याशिवाय ना हे माणूस
असंच म्हणायचं ना? हो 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 हो, माझ्यावर केस करा, मला बेड्या घाला आणि पोलिसात न्या. अरे लाजा वाटाय पाहिजे तुम्हाला.
ए मग पोलीसच नाही, तुला सीआयडीच बोलावतो गावात.
बरं बोलवाच बोलवाच, हो हो बोलवाच, मीच खाल्ला तुमचा फुलचंद कापून.
हो बोलावणारच.
हा आता बरं झालं का बोल? हा इतक्या उशीर माणसाचं डोकं फोडलं की तेव्हा काय कांगारावळा करत होता एवढा?
आता झालो ना कबूल, जा मग आता निघायचं लगेच.
हा जाणारच आहे.
हा
अरे हो की कपार मुका बी का की तू?
अरे तुमची बायको वासक्याने तोंडा होती तवा नाहीच राहायला गेला. हा
हा अरे पण तुला बी कळायला पाहिजे ना. ए बरं असू दे, काही होऊ दे, नाही जर तुला सीआयडी बोलावली आणि थांबला ना तर बोल माझं बी नाव बाजीनाना नाही मग.
हा
जा निघा आता.
चोरती चोरून वरून कांगारावळा करताय नुसता.
अव बाजनाना बायल्या झालाय बायल्या, बायकोच ऐकून आलाय माझ्या संग भांडायला.
ए बायलेन बिलेन नीट बोल का ना, तुला सांगतोय मी, नीट बोल.
हा मग
ती जात
ऐका हट
काय
तिला
चला.
बाई निर्दय मायनस असून बायला बिला म्हणायला लागला काय माझ्या नवऱ्याला?
मग काय म्हणू
हा
नीट बोलायचं
काय म्हणू, तुमचे काय आरती करू का? दुर्ग्या दुर्घट भारी तुझं विन संसारी जाकी आता.
हा हा जाणारच आहे.
जात आज निघालूच जातो म्हणजे.
हा हाड हाड अरे हाड.
ए नीट बोल.
मला लागला तुला सीआयडी बोला तू. अरे माझी काय कमी ओळख आहे तू आहे? अरे मी बी मिलिटरी बोला तू आणि का गावाला येडा घालायला तू. आणि मोठी माझा फुलचंद माझा फुलचंद. अरे मला प्रेमाने म्हणली असती भाऊजी माझ्यासाठी माझा फुलचंद होता का? अरे हिच्यासाठी मी पाटाची जाऊन बाग दिली असती. कुकडू कुक काका ज्याचं करावं जावं भलं ते म्हणतंय माझंच कर, पट्ट्याच्या नादी लागली या.
भाऊजी बघा की फुलचंद न्याला माझा. भाऊजी तुम्ही का रडताय?
आवड तुम्ही रडता म्हणून रडतोय.
बघा की माझा फुलचंद न्याला.
बाई, दातीच गेली कोणी गेला?
ते कसा भाऊजी न्याला, वाटोळ वाटोळ होईन त्याचं बघा.
दोनदा वाटोळं होऊ त्याचं दातीच केस.
तरी मी यांना सांगत होते बघा डालू नका जाळीत म्हणून, तरी ऐकतच नाही माझं.
उशाला घेऊन झोपायला नव्हतं होय तुम्हाला.
तरी मी सारखं हातात घेतलं, त्या बाबाने वडूनच नेलं बघा.
काय फुलचंद होता, काय आवाज द्यायचा द्याव. अहो आवाज तरी दिला का नाही? पाच गावं जागा व्हायची, पाच गाव.
अहो काय झाला तुकडा होता वा माझ्या.
काय पण काय मला म्हणणे, त्याची चव अशी होती का नाही, 2.5 किलोचा भरला हो.
त्याची चव म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नक्की?
अहो मला असं म्हणायचं म्हणली ती, मी कधी बी असं कुठं पडलो मला काय व्हायचं म्हणजे माझ्या अंगावर नाचायचा, मला बसायचा, मला म्हणायचा किसनराव उठा की, अहो मोती स्नानाची वेळ झाली उठा म्हणायचा, मला आंघोळीला घरी पाठवायचा माहिती आहे का?
लय चांगला होता वा, कोणी नेला असेल आता. कुठं असेल माझा फुलचंद?
बरोबर आहे वहिनी. पोटात, त्या गालवाच्या पोटात त्यांनी का आपण खाल्लाय
काय? हा त्याचाच लय डोळा होता बघा, तेव्हा तोडतोय बिडतोय सारखा सारखा म्हणत होता.
असं म्हणलं की मला बी म्हणायचा भेटला मला त्या दिवशी म्हणला ना देऊ, मला म्हणला एकदा खाऊ दे माझ्या खसकावतोच म्हणला होता, लेग पीस तुला खायचं असेल तर ठेवतो म्हणला होता मला त्यो.
ज्यांनी माझा कोंबडा नेला असेल ना ते तरपडून तरपडून मरण बघा, चांगल्या मरणार नाही, अजिबात मरणार नाही.
मला वहिनी, असला शाळा देतात बाई या कोंबड्यासाठी. लागा लागा तुम्ही दुसरा कोंबडा आला 2-4 महिने त्याला चांगला सांभाळा, परत बघा मी त्याला ध्यान ठेवतो नाही का.
अहो लेकराला सुद्धा एवढा जीव लावला नव्हता, एवढा जीव लावला होता व मी माझ्या फुलचंदला.
लय जीवला त्याला काय तुम्ही खारे खोबरं खाया गेला होता का? लय भारी काय दिसायचा राव, काय त्याचा ती तोरा काय लयच भारी.
वाटुळ वाटुळ होईन बघा माझा फुलचंद न्यायला त्याच.
होय, हेडा शराब दिलेलं चुकीचं आहे हो. तुम्हाला अनेक फुलचंद मिळावेत अशी मी देवाला प्रार्थना करतो आणि तुमच्या फुलचंदला भावपूर्ण श्रद्धांजली माझ्याकडून तरी.
फुलचंद.
फुलचंद
होय रे,
मला का असं वाटतं बाजीला ना चेअरमन आणि अमोल इकडे पळत आले ते.
पाहिला अरे किसन्या, अरे ही बाजीना चेअरमन आमल्याच पळतोय की. अरे त्यांच्या हातात कुऱ्हाड पण आहे.
कुऱ्हाड आहे. गाडवा पळ, गाडवा.
हा, मी का पळीन ते जायला, मी का पळीन?
अरे तुला मारून टाकतील रागाच्या भरात लागा गाडवा.
हा, मला मारायला काय गाणं काय भेटतो काय तेव्हा? अरे करण्यातला डर कसला आला
अरे तुला माझी शपथ आहे, माझ्या जीवाची काय जायला.
तुझी जीवाची. थांब, मला नको. अरे थांब, ये बघू दे, थांब. तू थांब. अरे, थांब, थांब, किसन्या, बघू काय
नको.
हॅलो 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 किसन्या, लगा तू बाजीला लगा कुऱ्हाड घेऊनच मागं पळायला लागलाय.
गळाच कापेल माझा त्यो.
अरे लय बेकार आहे. अरे मी काय म्हणतोय, हा, गाडा मेलो वाजेनी, शुगर मेल हलपट्यानी, तू कशाला पळतोय माझ्या संग?
अरे गाडवा, तू पळतोय म्हणून पळतोय.
मी पळतोय.
तुझ्या जीवा.
अरे किसन्या, हात दाबाने. मुलातलं का?
तुला सुट्टीच नाही.
आईला किसन्या, मला काय वाटतंय, अरे पण आपण पळतोय का मन? अरे कर नाही त्याला डर कशाला पाहिजे? अरे आपण काय चोरी केली वय?
अरे गाडवा, तुझ्या अंगावचं वार झेलण्यासाठी सुद्धा मी पळतोय, विचार कर.
काय बोलतोय तू? माझ्या अंगावर वार चालणार? किसने एवढं प्रेम करतो माझ्या. अरे वेळ आली ना तुझ्या अंगावर सुद्धा वार मी झेलीन, ध्यानात ठेव.
आता ती त्यांचं वार तूच झेल बाबा.
अरे मी झेलीन. अरे मी तर म्हणतोय माझ्या फक्त समोर होती, त्याला दाखवतो का हेच काय ती.
समोर नको आता गाडवा, माणूस रागाच्या भरात काही करत. आता 2 दिवस आपण इथं झोपू, तिसऱ्या दिवशी जाऊ मी शांतीला फोन करून जेवाय बोलावतो इथं.
म्हणजे ती म्हणतात का नाही, करून गेलं गाव आणि कंदीलवाले चालू नाव. अरे कोणी खाल्ला असेल त्याचा कोंबडा, जपलवाडी झाली असेल आणि डायरेक्ट का ती माझ्यावर चालू हा अशी ठुकटुकाना धरून बाजी ना.
जागेवर हलू नको. हलू नको, तू हलू नको.
हा बघा, तुम्हाला मी नीट सांगतोय, राग रागन भीक माग आहे, ध्यानात ठेवा. मला मारून का जेलमध्ये जायचं का तुम्हाला?
अरे जेलमध्ये तुला नाही मारत, ह्या या कुत्र्याला मारायचंय.
का? त्यांनी मला साथ दिली म्हणून त्याला मारताय वय? अहो त्याच्या अंगावरच गाव मी झेलील ना.
त्याच्या अंगावरचं घाव काय झेलतोय तू? त्याच्यामुळं आपल्या दुस्तीत अंतर आलं का ना?
काय संबंध ह्याच्यामुळे दुसरीत अंतर यायचा?
अरे तू सोड बाजूला.
नाही नाही, त्याला मी वचन दिलंय, जान जाय पर वचन ना जाय.
तू सोड बाजूला.
नाही ना, पण तुम्ही मला एक सांगा, त्या गरीबाला का मारताय?
गरीबाला का मारताय?
माझी साथ दिली म्हणून.
साथ नाही, चेअरमनला विचार का ना.
काय चेअरमन?
सगळा चोर तर ह्योय.
ह्यानं कोंबडा चोरला, ह्यानं कापला, ह्यानं खाल्ला आणि आळ तुझ्यावर आलाय.
भांडणं झाले आपली त्या पाय.
कवा?
काल काल संध्याकाळी तू घेऊन आलता का नाही कोंबडा कापायला दुकानात?
किसन्या.
अरे गडबा, तुला सांगतो, पिलू होतं पिलू. पिल्लू होता वय?
अरे पिलू.
2.5 किलोचं पिल्लू असतं वय? अहो, ती बॉयलर कोंबडी होती. रंगीत पकड होती त्याची.
सोड.
काय बी सांगू नको, सगळे ह्यानी केलंय.
तरी मगापासून मला तू म्हणत होता, म्हणत होता खाणारानं खाल्ला असेल, कशाला त्याला शिव्या देता, कशाला त्याला श्राप देता? खरं सांग किसन्या, ना ते इथंच निरड दाबून खलास करीन. म्हणाव शांतावहिनी शपथ म्हणाव, मी कोंबडा नाही कापला पाहिजे नानाचा.
मला एक सांगतो, बोलणार कसं?
हा. हा, सांग.
काय झालं माहिती का माझ्या दादा?
हा.
माझ्या घरी आलता मेवला.
म्याव ना.
मला गावाला माहिती का ती?
हा.
ती म्हणलं, माझी बायको म्हणली जर समजा तुम्ही मटण नाही खाय आणलं तर मी बॅग घेऊन माझी आयुष्यभर माहेर जाईल. मग मला सांग का ना बा, माझ्या बायकोपेक्षा एवढा कोंबडा महत्वाचा होता का? माझा परपंच उद्ध्वस्त झाला असता का नाही?
म्हणजे तुझा संसार उद्ध्वस्त होऊ नाही म्हणून तू माझ्या आयुष्याचं मात्र करा निघाला. अरे आता ह्या बाजीनानं जर माझं नरडं कापलं असतं तर माझ्या आईबापानं उद्या कुणाचं तोंड बघितलं असतं?
अरे पण माझ्या शांतीन तरी कुणाचं तोंड बघायचं?
तुझ्या शांतीला अख्ख्या गावाचं तोंड होतं बघायला.
होय.
हा नाना, तुम्ही जो मर्डर करणार होता ना तो मर्डर मी करतो. किसन्या, थांब! किसन्या,
त्याला सोडू नको गणा, त्याला सोडू नको.
सोडू नको गाणं त्याला.